संविधानाने'आम्हाला काय दिले? बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केले? हा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सत्य: भारताचे संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही, ते या देशातील प्रत्येक नागरिकाच्या आत्मसन्मानाचे आणि सुरक्षिततेची हमी आहे. उद्देश: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेले हे संविधान जात, धर्म किंवा पंथ न पाहता आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा हक्क देते. आव्हान: चला तर मग संविधानाने आपल्याला दिलेले सहा महत्त्वाचे मौलिक अधिकार, ज्यावर आपल्या अस्तित्वाची इमारत उभी आहे, ते पाहूया. संविधानाने आपल्याला सहा मौलिक अधिकार दिलेले आहेत, जे कोणतेही पक्ष किंवा सरकार सहजासहजी हिरावून घेऊ शकत नाही. एक. समानतेचा अधिकार (राईट टू इक्वलिटी). तुम्हाला काय मिळाले? देशातील कोणत्याही व्यक्तीला जात, धर्म, लिंग किंवा आर्थिक स्थिती यावरून भेदभावाची वागणूक मिळणार नाही. कायदा सर्वांसाठी समान आहे. उदाहरणार्थ, तुम्ही कोणत्याही जातीचे असाल तरी तुम्हाला सरकारी नोकरीसाठी किंवा शिक्षण संस्थेमध्ये समान संधी मिळते. दोन. स्वतंत्रतेचा अधिकार (राईट टू फ्रीडम). तुम्हाला काय मिळाले? बोलण्याचे, विचार व्यक्त करण्याचे, शांततेने एकत्र येण्याचे आणि देशात कुठेही फिरू फिरून काम करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य. उदाहरणार्थ, तुम्ही सोशल मीडियावर आपले मत व्यक्त करू शकता किंवा न्याय हक्कासाठी शांततेत मोर्चा काढू शकता. तीन. शोषणाविरुद्धचा अधिकार (राईट टू अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन). तुम्हाला काय मिळाले? कोणत्याही प्रकारच्या विटंबने वेठबिगारीवर किंवा मानवी तस्करीवर बंदी घालण्यात आली आहे. उदाहरणार्थ, तुमच्या मालकाने किंवा धनदांडग्या व्यक्तीने तुम्हाला विनामोबदला काम करण्यास भाग पाडल्यास तुम्ही थेट कायद्याची मदत घेऊ शकता. चौदा वर्षाखालील मुलांकडून काम करून घेणे हा गुन्हा आहे. चार. धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार (right to freedom for religion). तुम्हाला काय मिळाले? तुम्हाला तुमच्या आवडीच्या कोणत्याही धर्माचे पालन करण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा अधिकार आहे. भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. पाच. सांस्कृतिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार (कल्चरल अँड एज्युकेशन राईट्स). तुम्हाला काय मिळाले? अल्पसंख्याक समाजाला मायनॉरिटी आपली भाषा, संस्कृती आणि लिपी जतन करण्याचा आणि आपल्या पसंतीचे शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क मिळाला. सहा. संविधानिक उपचार अधिकार (राईट टू कॉन्स्टिट्यूशन रेमेडीज). तुम्हाला काय मिळाले? हा सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे.
जर तुमचे वर नमूद केलेले कोणतेही अधिकार हिरावले गेले, तर तुम्ही थेट सर्वोच्च न्यायालयात, सुप्रीम कोर्ट, दाद मागू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला संविधानाचे हृदय आणि आत्मा, Heart and soul of the Constitution म्हटले आहे. समाज प्रबोधन आणि आतापर्यंत चर्चेचा निष्कर्ष. जे म्हणतात संविधानाने'आम्हाला काय दिले?, त्यांना सांगा की माणूस म्हणून जगण्याचा सर्वात मोठा हक्क दिला आहे. बाबासाहेबांचे कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एका समाजासाठी नाही, तर देशातील वंचित, गरीब आणि स्त्रियांसह प्रत्येक घटकाला समान संधी मिळावी म्हणून हे संविधान लिहिले. समान संधी. आज जर एखादा गरीब कुटुंबातील तरुण I A S, I P S अधिकारी बनू शकत असेल किंवा निवडणुकीत उभा राहू शकत असेल, तर ते याचे श्रेय केवळ आणि केवळ संविधानाला जाते. अंतिम संदेश. संविधान हे एक ढाल आहे, जे जातीवाद किंवा विषमतेचे प्रतीक हल्ल्यापासून आपले संरक्षण करते. आज संविधान दिनानिमित्त आपण सर्वांनी संविधान वचनाचा आणि त्याचे महत्त्व समजून घेण्याचा संकल्प करूया. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा जर प्रयत्न आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. अशाच गमतीच्या व अर्थपूर्ण गोष्टी पाहण्यासाठी व जाणून घेण्यासाठी jay chaudhary creator या आमच्या चॅनलशी जोडून राहा व सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी प्रवीण सुनील चौधरी आपला शतशः आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तत्पुरता विश्राम द्या. धन्यवाद.